लाल मातीचे उत्खनन करणाऱ्या गाड्यांना लाखोंचा दंड, तहसीलदारांवर राजकीय नेत्यांचा दबाव वाढला. रिकाम्या 7 गाड्यांवर कारवाई कधी होणार? कर्जत तालुक्यातील पर्यावरणाचा समतोल बिघडवण्याचे काम येथील वनसंपदा असलेली लाल मातीची तस्करी करून सुरू आहे. कर्जत तहसीलदार यांच्याकडून कारवाई करण्यात आलेल्या गाड्यांवर लाखोंचा दंड लावण्यात आला आहे. मात्र त्याचवेळी तहसीलदारांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू असून कारवाईत आढळून आलेल्या 7 रिकाम्या असलेल्या हायवा ट्रक यांच्यावर महसूल विभाग कारवाई करणार आहे की नाही, असा प्रश्न राजकीय पुढाऱ्यांच्या वरदहस्तामुळे निर्माण झाला आहे. दरम्यान या कारवाईमुळे लाल माती तस्करी करणारे यांचे धाबे दणाणले असून रिकामे ट्रक गायब झाल्याने महसूल विभागाचे टेन्शन वाढले आहे. गेली वर्षभर केवळ चर्चा सुरू होती की कर्जत तालुक्यातून लाल मातीची तस्करी रात्रीच्या अंधारात केली जात आहे. सोशल मीडियावर यावर अनेक पोस्ट आल्या आणि गेल्या. महसूल विभागाने त्या पोस्ट गांभीर्याने घेतल्या नाहीत आणि गेली 3 महिने दररोज 30-40 हायवा गाड्यांमध्ये एकावेळी 8 ब्रास मातीची वाहतूक केली जात होती. कर्जत तालुक्यातील नांदगाव, खांडस, ओलमण आणि पाथरज या 4 ग्रामपंचायतीचे वैभव असलेली लाल माती रात्रीच्या अंधारात हायवा गाड्यांमध्ये भरून पनवेल, नवी मुंबईत या भागामध्ये विकली जात आहे. 7 एप्रिलच्या रात्री आणि 8 एप्रिलच्या पहाटे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव आणि महसूल विभागातील कर्मचारी यांच्याकडून धाड टाकण्यात आली. त्यावेळी महसूल अधिकाऱ्यांनी 3 ट्रक पोलीस ठाणे येथे आणून लावले, तर अन्य 2 ट्रक यांच्या टायरमधील हवा काढून त्या गाड्या जागच्या हलणार नाहीत याची काळजी घेतली आहे. तर अन्य 7 ट्रक मधील माती चिमटेवाडी येथे खाली करून ते ट्रक जंगल भागात उभे करून गाड्यांचे चालक जंगलात पळून गेले. राजकीय दबावाला बळी न पडता तहसीलदार यांनी त्या गाड्यांमधील लाल मातीचे अवशेष हे पुरावे मानून त्या सर्व गाड्यांवर कारवाई करावी आणि राजकीय पुढाऱ्यांचे दबाव धुडकावून लावावेत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. चिमटेवाडी येथील जंगलात लपवून ठेवलेले ट्रक यांचे नंबर RTO कार्यालयाला देऊन संबंधित वाहनांची माहिती महसूल विभागाने मागवून घेण्याची कारवाई सुरू करावी अशी मागणी होत आहे.